भंन्तेजी व समाज बांधवांच्या उपस्थितीत रमेश गवळी सरांचा वाढदिवस संपन्न. कोपरगाव शहरातील श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक व नालंदा बुद्ध विहाराचे उपाध्यक्ष रमेश गवळी सरांचा त्रेसष्टावा वाढदिवस बुधवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात साजरा करण्यात आला. या प्रसंगी अहिल्यानगर भिक्खू संघाचे उपाध्यक्ष भंते आनंद सुमनश्री तसेच भारतीय बौद्ध महासभेचे नवनिर्वाचित अध्यक्ष शांताराम रणशूर, जिल्हा संघटक व कोपरगाव तालुका प्रभारी पत्रकार बिपिन गायकवाड, माजी तालुका अध्यक्ष विजय भातनकर, ॲडव्होकेट अजित झोडगे, समता सैनिक दलाचे सैनिक दगुजी साबळे, किरण गायकवाड, अनिल नवगिरे, शंकर घोडेराव, इंजिनियर राज दिवेकर, अशोकराव शिंदे, दादासाहेब साबळे, रत्नाकर गायकवाड, गुरुजी संदीप कोपरे, बाबासाहेब जमदडे, निकम सर, पगारे सर, संजय रणशूर, बाळासाहेब सोनवणे, नानाभाऊ गवळी, नानाभाऊ रोकडे आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी रमेश गवळी सरांचा उपस्थित समाज बांधवांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या वाढदिवसाप्रसंगी भंते आनंद सुमनश्री वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना म्हणाले.
त्यांना त्यांच्या या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याला अनंत भगवंताच्या अनंत विभूषित अशा धर्माला पसरवण्यासाठी अजून आरोग्य लाभो, अजून आयुष्य लाभो आणि बाबासाहेबांच्या प्रेरणादायी विचारांना आपण नेहमी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी नेहमीच तयार असाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपणाला या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शांताराम रणशूर शुभेच्छा देताना म्हणाले.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्श तत्व प्रणालीला अनुसरून या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक आनंदाचा क्षण की जे ह्या परंपरेच्या विरुद्ध आहे, की ज्यांना वाढदिवस ही संकल्पनाच मुळीच मान्य नाही, परंतु आम्ही सुद्धा एवढ्या दिवस सहवासात राहून सरांचा कधी जन्मदिवस विचारला नाही, परंतु खऱ्या अर्थानं कुटुंबातून ते बाहेर आलं. आदरणीय गवळीताईंनी सांगितलं की सरांचा आज वाढदिवस आहे आणि मग अनायासपणे आपण एवढा मान्यवर सरांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. खऱ्या अर्थानं एकोणावीस फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवरायांचा जन्म, म्हणजे एक रूपानं शिवरायांचा मावळा, एका रूपानं बाबासाहेबांचा भीमसैनिक यांचा जन्म दिवस हा आहे. आणि सर सर्व्हिस करत असताना त्यांनी खऱ्या अर्थानं माणसं जोडले, माणसं जोडूनच ते थांबले नाही, तर ज्या ज्या चळवळीचे स्रोत कामं करीत असतील या तालुक्यामध्ये त्या त्या चळवळीच्या प्रत्येक स्रोताला दान रूपानं, समयदानानं, आर्थिक दानानं त्यांच्या त्यांना काय जे असेल त्या पद्धतीचं ते दान आजपर्यंत करत आलेले, करत राहणार आहे. आणि त्यांच्याच माध्यमातून कोपरगाव या ठिकाणी नालंदा बुद्धविहाराची उत्कृष्ट अशी निर्मिती ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. लोक सर्व्हिस करतात, फक्त सर्व्हिस पुरते मर्यादित असतात. बाबासाहेबांची चळवळ किंवा बाबासाहेबांच्या विचाराशी, भगवान बुद्धाच्या विचाराशी लोक कोसोदूर लांब असतात. फक्त काही कार्यक्रम असेल घरगुती त्या रूपानं ते बाहेर येतात आणि तेवढ्याच पुरता आम्हाला बुद्ध आठवतो, तेवढ्याच पुरता आम्हाला बाबासाहेब आठवतो. पण सरांनी सर्व्हिस करत असताना खऱ्या अर्थानं पॅन्थर पासून त्यांच्या जीवनाची सुरुवात झालेली आहे. पॅन्थरमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि मग पॅन्थरचा छावा हा वयस्कर जरी झाला तर तो छावाच असतो आणि त्याच रूपानं त्याच्यामध्ये ते स्पिरिट असतं. असं स्पिरिट सरांचं आजपर्यंत खऱ्या अर्थानं तेवत राहिलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं ही एक बाबासाहेबांच्या विचाराची ऊर्जा आहे, भगवान बुद्धाच्या धम्माची ऊर्जा आहे आणि त्या अनुषंगानं आपण त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहोत. म्हणजे तुमच्या आमच्या शुभेच्छा ज्यांनी चळवळीमध्ये मला मार्गदर्शन केलेलं आहे. बुद्धिस्ट सोसायटी ही संस्था चालवत असताना बरेच चढ उतार झाले, घडामोडी झाल्या, पण सरांनी मला एकदम संयमानं सांगितलं की फक्त आपलं काम आपण करत राहायचं, त्या कामाचं फळ आपल्याला मिळत राहणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला त्यांचं मार्गदर्शन मिळत असतं, ते सर्वांचे मार्गदर्शक आहेत. कारण का शिक्षक म्हणल्याच्या नंतर पिढी घडवणारं व्यक्तिमत्व असतं. माणसं अनेक मूर्त्या तयार करू शकतात, कारखान्यातून पोतेच्या पोते साखरी बाहेर पडतात, पण ज्ञानदानाचं पवित्र काम हे खऱ्या अर्थाने हे शिक्षक लोक करत असतात आणि त्यांच्याच अनुषंगानं मुलं घडतात, विद्यार्थी घडतात, भावी पिढी उत्कृष्ट पद्धतीने निर्माण होत असते. कदाचित शिक्षकाला त्याचा माजी विद्यार्थी जर भेटला तर शिक्षक तो माजी विद्यार्थ्याला म्हणजे ओळखू शकत नाही, पण विद्यार्थी माजी विद्यार्थी शिक्षकाला ओळखत असतो. कारण का विद्यार्थ्यामध्ये बदल होतो, शिक्षकामध्ये बदल होत नाही. आणि म्हणून तू माझाच विद्यार्थी का असं माध्यमातून ह्या शिक्षकांच्या सहवासात आम्ही आल्याच्या नंतर मग त्या ठिकाणी गायकवाड गुरुजी असतील, निकम सर असतील, पगारे सर असतील, ह्या लोकांना तो रिस्पेक्ट भेटत असतो. आणि म्हणून हे काही कमी नाही, पैशानं तर सर्वच गोष्टी मिळू शकतात, परंतु खऱ्या अर्थानं मान सन्मान हा विद्यार्थ्याच्या रूपाने मिळत असतो. विद्यार्थी फार मोठा घडत असतो आणि असं पवित्र काम सरांच्या हातून होतं. ह्या त्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणी शुभेच्छा देत आहोत.
ॲडव्होकेट अजित झोडगे शुभेच्छा देताना म्हणाले,
माजी मुख्याध्यापक एच जी विद्यालय यांचा आज त्रेसष्टवा वाढदिवस आपण सर्व या मंगलमय वातावरणात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिनी त्यांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. अशा या आदरणीय व्यक्तिमत्वाला मी माझ्या झोडगे परिवाराच्या वतीनं आणि सर्व चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्व युवकांच्या वतीनं खूप खूप मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो.
सत्काराला उत्तर देताना रमेश गवळी सर म्हणाले,
खऱ्या अर्थाने मी आंबेडकरी चळवळीमध्ये लहानपणापासून असल्यामुळे वाढदिवस ही संकल्पना मला मुळीच मान्य नाही, पण आज अचानकपणे गायकवाड गुरुजींना माझ्या मंडळीने सांगितलं की सरांचा वाढदिवस आहे. म्हणजे आज जरी माझा वयाने त्रेसष्टावा वाढदिवस आहे, पण साजरा होताना मात्र हा पहिलाच वाढदिवस आहे. आणि वाढदिवसानिमित्त हे जे प्रेम मला अचानकपणे एक तासापूर्वीच फक्त ही बातमी लीक झाली आणि सरासर असे कार्यकर्ते जे स्नेही आहेत, मित्र आहेत, ते एकत्र आले आणि भरभरून अशा पद्धतीचं जे कौतुक केलं त्याबद्दल पण मी आभारी आहे. आणि धम्माच्या बाबतीत आणि आंबेडकरी चळवळीच्या बाबतीमध्ये किती नाही म्हटलं, किती टाळण्याचा प्रयत्न केला, पण माणूस घरात बसू शकत नाही, ते बसू देत नाही.
नाही, बरोबर.
रक्तामध्ये तो एक गुण आहे की काही असलं की त्याची पर्वा न करता माणूस बरोबर बाहेर पडतं आणि जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत आपण चळवळीशी एकमेकाशी संलग्न निश्चितच राहू. ही वाढदिवसानिमित्त मी म्हणजे याच्या पूर्वीच्या सुद्धा जो संकल्पना आहे, घरात बसून आपल्याला चालणार नाही, समाजामध्ये गेलं पाहिजे. आपल्या आल्या म्हणजे जो जन्म मिळालेला आहे, बाबासाहेबांनी फार मोठं महान कार्य केलेलं आहे, आपण त्यातलं फुल नाही तर फुलाची पाकळी थोडं का होईना आपल्या यथाशक्तीप्रमाणे जेवढं होत असेल तेवढी धम्म चळवळ किंवा आंबेडकरी चळवळीचं जे काही कार्य असेल ते माझ्या हातून घडेल अशा प्रकारची ग्वाही मी देतो आणि सर्वांनी माझ्यावर जे काही प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.